दीपक काटे नावाच्या गुंडाने काल प्रवीण गायकवाड यांच्यावर शाई फेक केलेली आहे अक्कलकोट येथे. परंतु हा जो हल्ला त्याने केलेला आहे हा भ्याड हल्ला आहे. आता येणाऱ्या काळात संभाजी ब्रिगेड त्याला त्याच्याच भाषेत उत्तर देऊ शकते. तर हा जो कोणी दीपक गायकवाड आहे याची थोडक्यात ओळख आपण करून घेणार आहे किंवा त्याच्याबद्दल माहिती सांगणार आहे. ओळख करून घेणं म्हणजे चांगल्या व्यक्तीबद्दल असतं, परंतु हा गुंड व्यक्ती भाजपचे जे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे त्यांच्या एकदम जवळचा आहे. हा सोलापूर जिल्ह्यातला कार्यकर्ता आहे बी जे पीचा. शिव फाउंडेशन नावाची त्याची संघटना आहे आणि अक्कलकोट इथं त्याने प्रवीण गायकवाड यांच्यावर हल्ला केलेला आहे. तर आता हे सगळं घडून आणलेलं आहे, हे कोणी घडून आणलेलं आहे, याच्यामागं खूप मोठं षडयंत्र आहे. तर हे का केलेलं आहे, तर प्रवीण गायकवाड यांच्यावर हल्ला करणारा हा जो दीपक काटे नावाचा गुंड आहे याने स्वतःच्या चुलत भावाचा जमिनीच्या वादातून खून केलेला आहे. स्वतःच्या आईबापाची जमीन विकून त्यांना भिकेला लावलेलं आहे. विमानतळावर त्याच्याकडं पिस्तूल सापडलेले आहे, जिवंत काडतूस सापडलेले आहे आणि बऱ्याच ठिकाणी म्हणजे गुंडगिरी, दरोडेखोरी असे गुन्हे त्याच्यावर दाखल आहे. परंतु त्याला आता सरकार त्यांचं असल्यामुळं किंवा तोच जाणून बुजून भाजपमध्ये जाऊन नाही का, एक आपल्याकडे ट्रेंड आहे आता भारत भारतामध्ये, गुंडगिरी करा, दहशत करा, दादागिरी करा, भ्रष्टाचार करा आणि भाजपमध्ये जायचं म्हणजे संरक्षण मिळतं, तसं प्रकारे ह्या दीपक काटेने केलेलं आहे. तर आता प्रवीण गायकवाड हे कोणी आपण ते समजून घेऊ. प्रवीण गायकवाड हे संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष आहे आणि यांनी गाव, गाडी, वाडी, वस्तीवर छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज आणि महाराणी ताराबाई तसंच इतर बहुजन जे महापुरुष आहे म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, अण्णाभाऊ साठे असतील, महात्मा फुले असतील, सावित्रीबाई फुले असतील, गाडगे महाराज, संत तुकाराम किंवा इतर वारकरी संप्रदायातले जे संत यांची इत्यंभूत खरी सत्य आणि तथ्य असलेली माहिती किंवा यांचे जे खरं रूप आहे हे बहुजन समाजापर्यंत किंवा गाव, गाडी, वाडी, वस्तीवर ह्या बहुजन समाजापर्यंत प्रवीण गायकवाड यांनी पोचवलं. तसंच पुढं यांनी जसं छत्रपती शिवाजी महाराजांचं एक धोरण होतं की अहद तंजावर तहद पेशावर अवघा मुलूक आपला, तसं नवीन पद्धतीचं आता म्हणजे प्रवीण गायकवाड यांनी अहद ऑस्ट्रेलिया तहद कॅनडा नावाचं धो एक मोहीम राबवली किंवा एक योजना त्यांच्या माध्यमातून त्यांनी राबवली आणि युरोप, अरब अरब कंट्री सारख्या देशांमध्ये इथल्या महाराष्ट्रातल्या युवकांना त्यांनी नोकरी मिळवून दिली, जॉब मिळवून दिला, उद्योगधंदे करण्यासाठी त्यांना म्हणजे माहिती पुरवली. तसंच तिथं जे वेगवेगळ्या संधी आहेत वेगवेगळ्या देशांमध्ये याची माहिती प्रवीणदादा गायकवाड यांनी ह्या मुलांना करून दिली. फक्त मराठा समाजासाठीच त्यांनी तसं केलेलं नाही आहे, तर इतर जे बहुजन समाज आहे जो आर्थिक दारिद्र्यात पडलेला होता, वेगवेगळ्या माझ्या तालुक्यात सुद्धा प्रवीण दादांच्या माध्यमातून बरेच लोक हे विदेशात गेले, तिथं त्यांनी उद्योगधंदे केले, तसंच नोकऱ्यासुद्धा केल्या. अशी <clears throat> चांगली कामगिरी करणाऱ्या ह्या माणसावर ह्या गुंडाने काल शाईफेक केलेली. तर आता त्याने काय सांगितलेलं आहे की मी का हल्ला केला, तर त्यांची जी संघटना आहे संभाजी ब्रिगेड, हिचं नाव संभाजी ब्रिगेड बदलून छत्रपती संभाजी ब्रिगेड असं करा असं याने सांगितलेलं आहे. परंतु मुळात संभाजी हे नावच एक आदरयुक्त नाव आहे. संभा हे नाव आरेतुरेचं आहे किंवा चुकीचं नाव आहे, परंतु संभाजी हे विस्तृत नाव आहे, मोठं नाव आहे आणि आदरयुक्त नाव आहे. संभाजी शिवाजी हे मुळातच आदरयुक्त नाव आहे. तर आता जर हेच नाव आदरयुक्त असताना तुम्ही जाणून बुजून दुसऱ्याच्या संघटनेला असं कसं सांगू शकता की तुम्ही तुमच्या संघटनेचं अमुक नाव ठेवा? अरे लोकशाहीत तुम्ही अशी कोणावर जबरदस्ती करू शकत नाही. तसंच आता ह्यो जो गुंड आहे, हा जो दीपक काटे, याच्या संघटनेचं नाव काय आहे तर शिव फाउंडेशन. मग याने जर याचं संघटनेचं नाव असं चुकीचं ठेवलं, मग ते नाव तर एकेरीच झालं ना, शिव म्हणजे हे तर एकेरीच नाव झालं. परंतु फक्त हा ह्यो जो काटे याला दुसऱ्या लोकांनी चावी दिलेली आहे आणि हा दुसऱ्याचं बावलं बनून, पण खरं कारण याचं असं आहे की याला संभाजी ब्रिगेड या शब्दाशी अडचण नाही आहे. जर याला खरंच अडचण आहे तर मग दुर्गावाहिनी, बजरंग दल, शिव फाउंडेशन हे नाव सुद्धा एकेरीचे ना. मग मग जय बजरंग दल असं नाव ठेवलं पाहिजे, किंवा राम भक्त बजरंग बल असं नाव, बजरंग दल नाव ठेवलं पाहिजे, किंवा देवी दुर्गा वाहिनी असं नाव ठेवलं पाहिजे. मग तसं म्हणजे त्यांच्या पार्टीनं किंवा यांच्या या उजव्या विचारसरणीनं काहीही शेण खाल्लं तरी चालू शकतं किंवा ते मान्य असतं त्याला, फक्त दुसऱ्यांनी असं केलं पाहिजे असं यांचा आग्रह आहे. परंतु याचं हे संभाजी ब्रिगेड नावामुळे याचा विरोध आहे किंवा त्याने हल्ला केला असं नाही आहे. तर खरं कारण असं आहे की अहद ऑस्ट्रेलिया तहद कॅनडा ह्या माध्यमातून प्रवीण गायकवाड यांनी विदेशात किंवा बाहेरच्या देशात आपल्या बहुजन समाजातल्या लोकांना नोकरी धंद्याला लावलं. हा राग ह्या तथाकथित उच्चवर्णीय आणि उजव्या विचारसरणीचे म्हणजे भाजप आर एस एसच्या लोकांना हा राग आहे. तसंच खरे शिवाजी महाराज, खऱ्या ता ताराबाई, खरे संभाजी महाराज, खरे शाहू महाराज हे आणि इतर आणखी महात्मा फुले असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, हे खरे सांगितल्यामुळे त्यांचे खरे विचार बहुजन समाजापर्यंत, गावगाड्यापर्यंत, वाडी वस्तीपर्यंत पोहोचवल्याचा राग ह्या काटेसारख्या लोकांना आहे. आणि ही जी काही हा जो काटे आता फक्त याला ह्या नावाशीच फक्त अडचण आहे, मात्र भाजपचे जे लोक आहे यांनी छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील, राजमाता जिजाऊ मासाहेब असतील, यांच्याबद्दल अतिशय घाण, अश्लील, अश्लाघ्य आणि चुकीच्या भाषेत स्टेटमेंट केलेले, त्यांची बदनामी केलेली आहे. त्यावेळेस मात्र हा काटे आणि अजून जे कोणी याचे गुंड आहे हे बिळात लपून बसतात. म्हणजे जसं की श्रीपाद छिंदमे, प्रशांत कोरटकर, राहुल सोलापूरकर, भगत कोश्यारी जो महाराष्ट्राचा राज्यपाल होता, सुधांशु त्रिवेदी, मंगलप्रसाद लोढा, विनोद तावडे. विनोद तावडे सारखा नालायक माणूस जो मराठा समाजाचा असताना त्याने छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुण्यतिथीच्या ज्या पुण्यतिथीच्या दिवशी रायगडावर ढोल वाजवले. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज मेले किंवा मृत्यू झाला त्याच्याबद्दल ह्या विनोद तावडेला आणि यांच्या सरकारला आनंद झालेला होता. ढोल हे आनंदासाठी किंवा चांगल्या गोष्टीसाठी वाट वाजवले जातात. तसंच जय भगवान गोयल ह्या ही जी मी आत्ता यादी सांगितली, या देशद्रोही शिवद्रोही गुंडांनी ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि इतर महापुरुषांचा अपमान केला त्यावेळेस हा काटे तोंडात दही धरून आणि वाळूत तोंड खुपसून लपून बसला होता. त्यावेळेस त्यांच्यावर हल्ला करण्याची याची हिंमत झाली नाही, कारण हे त्यांच्या पक्षाचे होते. म्हणजे त्यांनी शेण खाल्लं तर ते अमृतासारखं आहे असं याचं मत आहे का? आणि हा जो काही हल्ला केलेला आहे हा गाफील ठेवून केलेला आहे. जन्मेजय भोसले नावाचा अक्कलकोटच्या संस्थांचा जो अध्यक्ष आहे, जो की भाजपचा पदाधिकारी, याने सत्काराच्या नावाखाली प्रवीण गायकवाड यांना बोलून घेतलं आणि अशा प्रकारे यांनी ठरवून हा जे काही केलेलं आहे हे ठरवून केलेलं आहे. असं गाफील ठेवून तुम्ही जर करीत असाल तर तुम्ही मर्द नाही आहे, तुम्ही नामर्द आहे, शंड आहे. तुमची लायकी ही टोल नाक्यावर टाळ्या वाजवण्याची. सांगून शिकून जर तुम्ही केलं ना तर अरे सिंह सुद्धा शिकार करीत असताना जर प्राणी झोपलेला असेल ना तर त्याला अगोदर जागं करतो आणि मग त्याच्यावर हल्ला करतो. परंतु तुमच्यासारखे भेकड लांडगे अशा प्रकारे जी काही शाईफेक केलेली आहे याचं खरं दुःख हे तुम्हाला कोणतं आहे तर बहुजन समाज बाहेरच्या देशात नोकरी धंदा करायला लागला, इथं तुम्ही नोकऱ्या पुरवू शकत नाही. मोठ्या प्रमाणात यांचं सरकार आल्यापासून यांनी सरकारी नोकऱ्याचं कंत्राटीकरण केलं, तसेच नोकऱ्या कमी केल्या, बाहेर आउटसोर्सिंग करून हे सरकार किंवा प्रशासन चालवतात आणि इथल्या नोकऱ्या संपवण्याचं काम यांनी केलं. ह्या रागातून किंवा म्हणून जे अहद ऑस्ट्रेलिया तहत कॅनडाच्या माध्यमातून लोकांना रोजगार मिळवून दिला याच्या रागातून या हा जो दीपक काटे याने हल्ला केलेला आहे, याने काही लय मोठा तीर नाही मारलेला. येणाऱ्या काळात त्याला योग्य उत्तर संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून मिळणार आहे. बघत राह फक्त तू आता.
चुकीच्या ठिकाणी हात घातलेला आहे आणि आता जे काही होईल त्याला तू जबाबदार असशील दीपक काटे. धन्यवाद मित्रांनो.